डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे अरे चोरांनो. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 18 जानेवारी 2009 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. चोरट्या कवींसाठी लिहिलेली ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे अरे चोरांनो. चोरली कुणाची कविता तर, चोरली कुणाची कविता तर निदान चोरी खपली पाहिजे. चोरली कुणाची कविता तर निदान चोरी खपली पाहिजे. कविता अशी चोरावी की ती आपल्याला झेपली पाहिजे. कविता अशी चोरावी की निदान ती आपल्याला झेपली पाहिजे. निदान ती आपल्याला झेपली पाहिजे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. चोरली कुणाची कविता तर निदान चोरी खपली पाहिजे. चोरली कुणाची कविता तर निदान चोरी खपली पाहिजे. कविता चोरावी अशी की ती निदान आपल्याला झेपली पाहिजे. कविता अशी चोरावी की ती निदान आपल्याला झेपली पाहिजे. ती निदान आपल्याला झेपली पाहिजे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. चोरी ती चोरीच कधी ना कधी फुटली जाते. चोरी ती चोरीच कधी ना कधी फुटली जाते. उंटाचा मुका घेतल्याची गोष्ट वाचकांनाही पटली जाते. उंटाचा मुका घेतल्याची गोष्ट वाचकांनाही पटली जाते, रसिकांनाही पटली जाते. पुन्हा एकदा दुसरं कडवं. चोरी ती चोरीच ती कधी ना कधी फुटली जाते. चोरी ती चोरीच ती कधी ना कधी फुटली जाते आणि उंटाचा मुका घेतल्याची गोष्ट काव्य रसिकांनाही पटली जाते. उंटाचा मुका घेतल्याची गोष्ट काव्य रसिकांनाही पटली जाते, रसिकांनाही पटली जाते. सदर वात्रटिकेचं पुढचं, तिसरं आणि शेवटचं कडवं. इतर चोऱ्यांप्रमाणेच, इतर चोऱ्यांप्रमाणेच कवितेची चोरीही पचत नाही. इतर चोऱ्यांप्रमाणेच कवितेची चोरीही पचत नाही. कारण काळीज हलल्याशिवाय कविता कधी सुचत नाही. कारण काळीज हलल्याशिवाय कविता कधी सुचत नाही. काळीज हलल्याशिवाय कविता कधी सुचत नाही.
सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं, तिसरं आणि महत्वाचं कडवं. इतर चोऱ्यांप्रमाणेच कवितेची चोरीही पचत नाही. इतर चोऱ्यांप्रमाणेच कवितेची चोरीही पचत नाही, कारण काळीज हलल्याशिवाय कविता कधीच सुचत नाही. कारण काळीज हलल्याशिवाय कविता कधीच सुचत नाही. कविता कधीच सुचत नाही. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं अरे चोरांनो. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.